आता या पावसाळी अधिवेशनामध्ये महसूल मंत्र्यांनी जी घोषणा जाहीर केलेली आहे, या घोषणेतील अत्यंत ठळक आणि महत्त्वाचे मुद्दे आता आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. 1 जानेवारी 2025 पर्यंत शहरी भाग गावठाणापासून 200 मीटरपर्यंतच्या क्षेत्रात आणि विविध प्राधिकरणाच्या हद्दीतील जमिनींबाबत 1 गुंठ्यांपर्यंतचे झालेले तुकड्यांचे व्यवहार आता वैध ठरवले जाणार आहेत. त्यामुळे 1 गुंठ्यापर्यंतच्या जमिनींच्या व्यवहारांवर लागू असलेला तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात येईल, अशी घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी पुढील 15 दिवसात आदर्श कार्यपद्धती SOP तयार केली जाईल. मात्र 1 जानेवारी 2025 नंतरच्या सर्व व्यवहारांवर विद्यमान नियम व कायद्यानुसार कार्यवाही केली जाईल. ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झाले आहे, त्या त्या ठिकाणी तुकडेबंदी कायदा 1 गुंठांपर्यंत निरस्त म्हणजे रद्द करत आहोत, अशी घोषणा करण्यात आली आहे. ज्या लोकांनी 20 गुंठ्यांमध्ये 10 लोकांसाठी प्लॉटिंग केले आहे आणि ज्यांची पहिली रजिस्ट्री झाली आहे, त्यांची पुन्हा रजिस्ट्री करण्याची जी मागणी आहे ती आता पूर्ण होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आपण शेतरस्त्याची सध्याची परिस्थिती काय आहे याविषयीची माहिती घेऊयात. आता या शेतरस्त्याची नोंद ही 7/12 उतार्यावर देखील केलेली असते, परंतु सध्याच्या काळात या शेतरस्त्यांविषयी अनेक शंका आणि प्रश्न आणि अडचणी उद्भवलेल्या आहेत. मित्रांनो, पूर्वीच्या काळी सुगीचा हंगाम साधारणपणे संपल्यानंतर हे शेतकरी शेतीमधूनच मालाची ने-आण करायचे. मग बैलगाड्या असू देत किंवा इतर कोणतीही वाहने असू देत, ती शेतीमधूनच नेली जायची, कारण त्यावेळी वर्षभर पीक घेणे हा विषय नव्हता. परंतु सध्या या जमिनी बागायती झाल्या आहेत आणि 12 महिने पीक घेतले जात. मग अशा वेळी जुन्या काळाप्रमाणे त्या शेतमालांची वाहतूक शेतीतून करणे शक्य नाही. त्याचबरोबर काय झालं आहे की पूर्वी एकत्र कुटुंब पद्धतीचे प्रमाण खूप होते, परंतु सध्या जसं तुम्ही आजूबाजूला बघता तसं कुटुंबाचे विभाजन झाले आहे आणि या विभाजनामुळे वडिलोपार्जित शेतजमिनीचे देखील अनेक तुकड्यांमध्ये विभाजन झाले आहे आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून जो शेतरस्ता आहे त्याची रुंदी कमी झाली आहे किंवा काही शेतरस्ते हे विभाजनामुळे आणि आपापसातील परस्पर तंट्यामुळे विवादामध्ये आलेले आहेत. अशा वेळी हा शेतरस्ता जर आपल्या मालकीचा असेल तर तो आपला अधिकार कसा कायद्यानुसार सिद्ध करायचा हा मोठा प्रत्येक शेतकरी बांधवांसाठी प्रश्न निर्माण झाला आहे. मग या शेतरस्त्यासाठी आपल्याकडे भारतामध्ये कायदा उपलब्ध आहे.